नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी Gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी आपल्यासाठी खूप आज सोपा विषय घेऊन आलेलो आहे. वारं पण खूप सुटलेलं आहे, माहीत नाही आता व्हॉइस कसा येतो, मला एडिटिंगला बसला होतो आता कळणार आहे. तर आजचा विषय असा आपल्याला मित्रांनो, पाण्याच्या लोड लाईनी कशा ओळखायच्या, तर खूप सोप्या पद्धतीने आपल्याला तो विषय घ्यायचा आहे. आपण पहिलं एका पद्धतीने ओळखीत होतो, म्हणजे साडेतीन फुटी लोखंडी तारावर पाण्याची पद्धत म्हणजे भरलेल्या लाईनी कशा ओळखायच्या. तर आपण चार प्रकार आज घेऊन आलेलो आहे, नारळ, तांबीची तार, लिंबाची काडी. यावर लोड लाईन चेक करून मग तुम्ही पॉईंट फायनल करता येतो. आपण क्रॉस लाईनचा व्हिडिओ पण टाकला, त्याच्यानंतर नारळ आणि लिंबाच्या काडीवर पाणी कसं चेक करायचं हा पण व्हिडिओ टाकलेला आहे. तर नक्कीच तुम्ही चॅनलला भेट देऊन तो व्हिडिओ बघू शकता दोन्ही पण. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला लोड लाईनी कशा चेक करायच्या, तर आजचा विषय हा आहे लोड लाईनी कशा चेक करायच्या, म्हणजे त्या लाईनी भरलेल्या आहे का खाली. फक्त मी आज तुम्हाला सांगणार आहे भरलेल्या लाईनी फक्त कशा चेक करायच्या आपल्याला. खाली लाईनवर आपल्याला दोन दिवसात तो व्हिडिओ येऊन जाणार आहे, खाली लाईन कशा चेक ओळखायच्या. तर आजचा विषय फक्त भरलेल्या लाईनी कशा चेक करायचा याच्यावर आहे. पटकन चला होता एक थोड्याच वेळ आणि लगेच शिकायला सुरुवात करतो. व्हिडिओ लास्टला संपन पण आधी व्हिडिओ शिकायला सुरुवात करणार. तर चला तर मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि थोडक्यात आपण तो व्हिडिओ आवरून घेऊ. पटकन तुम्हाला म्हणजे सोप्या भाषेत समजा असं मी आज शिकवणार आहे, जास्त व्हिडिओ मोठा करणार नाही आहे. तर आपल्याला ह्या चार गोष्टीवर तुम्हाला भरलेल्या लाईनी कशा चेक करायच्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम तेवढंच येतो की सर भरलेल्या लाईनी कशा ओळखायच्या. तर आज एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी भरलेल्या लाईनी शिकवणार आहे आपल्याला कशा ओळखता त्या. आणि व्हिडिओ नक्की आता आवडला तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. जास्त मी काही बोलणार नाही आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. तर सर्वप्रथम मित्रांनो आपण नारळ भरलेली लाईन कशी चेक करता हे तुम्हाला पहिलं दाखवून देणार आहे. आणि मी ज्या ठिकाणी चेक करतो त्या ठिकाणी ऑलरेडी आपला पहिला बोर आहे, सिंगल लाईनवर हा बोलचा बोर चालू आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला तो बोर पण दाखवून देतो, बोरवेल त्याच लाईनवर आपण उभा आहे. म्हणजे एक सोप्या पद्धतीने तुम्हाला भरलेली लाईन कशी चेक करता येते मी तुम्हाला याच्या आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही एखाद ज्या ठिकाणी आधी बोरवेल झालेलं ज्याला पाणी त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपला क्रॉस कसा काढता आणि लाईन खाली वगैरे भरेल वगैरे कसे चेक करता हे एकदम सोप्या पद्धतीनं तुम्ही तिथं जाऊन स्वतः अभ्यास करू शकता आणि सोप्या पद्धतीने तुम्ही हे शिकू पण शिकताय. तर तुम्हाला मी दाखवतो बोरवेल अशा पद्धतीने आहे. तर ह्या ठिकाणी आपला एक तो बोरवेल आहे, हा ऑलरेडी आधी हा चालू बोर आहे मित्रांनो. तर आपल्याला याच्याच लाईनीवर आपल्याला तो व्हिडिओ आज मी बनवतोय, म्हणजे एकदम सोप्या भाषेत आणि सोप्या पद्धतीने मी असा व्हिडिओ बनवायचा चालवलेला आहे. चला तर लगेच न वेळ घेता आपण खाली तारा बघ. तर याची लाईन मी ऑलरेडी सापडून ठेवलेली माझ्या पायाखाली, तुम्हाला ही लाईन दिसेल, मी इथं मारतोय.
तो सिंगल लाईनवर बोर होता मित्रांनो आणि त्याच लाईनवर आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. तर नारळावर आपण भरलेली लाईन कशी चेक करता, ज्यावेळेस आपण लाईन ज्यावेळेस सापडतो म्हणजे आपण उत्तर दक्षिण चालताना पूर्व पूर्व पश्चिम लाईन भेटते आणि पूर्व पश्चिम चालताना आपल्याला उत्तर दक्षिण लाईन भेटते. तर जी लाईन भेटलेली म्हणजे आपल्याला दोन्ही पण क्रॉस आहे. त्यावेळेस हा क्रॉस खाली होता, त्याच्यामुळे आपला बोर थोडा पुढे शिफ्ट करावा लागला. तर या ठिकाणी माझ्या पायाखाली इथं जिथं मी पाय ठेवलेलं तिथं हा क्रॉस झालेला, ते गवतामुळे मला इकडं आगता नाही यायचं. नारळ मित्र भरलेलं लाईन कशी चेक करता, तर अशा पद्धतीने आपल्याला नारळ अशा पद्धतीने धरायचं, नारळ पण अशा पद्धतीने पाहिजे, ते पण फुल पाण्याचं पाहिजे आपल्याला. तर आपण काय करायचं, असं हातावर नारळ ठेवायचं आहे आणि प्रत्येक पावलाला नारळ उचललं पाहिजे. जर लाईन भरेल असली तर, जर साईडला चाललो तर लाईनीच्या साईडला चाललो तर नारळ उचलणार नाही, तुम्ही किती बघा. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण लाईनीला चालतो, मी थोडं पूर्ण दाखवू आता, मग पायाचं आलं पाहिजे, येतं का? ज्यावेळेस मी आता तुम्हाला परत दाखवतो, मी ज्यावेळेस लाईनीच्या ह्या साईडला उभा आहे तर मी चालताना नारळ अजिबात मुवमेंट करणार नाही आणि ज्यावेळेस मी लाईनीवर चालन त्यावेळेस नारळ पूर्ण उठायला पाहिजे. तर एक पाऊल टाकला मित्रांनो, नारळ पाठीमागं आलं. तुम्ही एकदा परत निरीक्षण देऊन बघा, मी ज्यावेळेस एक पाऊल टाकलं नारळ पाठीमागं आलं पाहिजे, दुसरं पाऊल टाकलं नारळ पाठी, प्रत्येक पावलाला नारळ पाठीमागं आलं पाहिजे. हे बघा एकदम सोप्या पद्धतीनं, म्हणजे तुम्हाला जेवढं लांब चालता येईल ना, जवळजवळ सात आठ दहा पंधरा फूट असेल ना, त्याच्यावर लाईनीवर चालत जायचं. प्रत्येक म्हणजे त्या पंधरा फुटापर्यंत चालत गेल्यानंतर प्रत्येक वेळेस ते नारळ पाठीमागं आलं प्रत्येक पावलाला. जर चार पाच पावलाला जर ते नारळ पाठीमागं आलं पाच सहा पावलाला, तर समजून घ्यायचं ही लाईन बऱ्यापैकी खाली होणार आलेली. <clears throat> त्याच्यानंतर सेम प्रोसेस अशी आहे, आपण जी बघितली ती लिंबाच्या काडीवर, आता मला लिंबाची काडी छोटी भेटते म्हणून मी या प्रकारची घेतलेली. त्याच्यानंतर लिंबाची काडी तुम्हाला या पद्धतीने अशी धरायची. तुम्ही चारही पद्धतीवर पाणी चेक करून मग तुम्ही मित्रांनो पॉईंट फायनल करा, स्वतः जर चेक करत असाल तर. तर ह्या पद्धतीने आपल्याला मी तुम्हाला दाखवलं लिंबाची काडी कशी धरली, व्हिडिओच्या व्हिडिओ दाखवले त्याच पद्धतीने काडी धरा मित्रांनो. आणि ह्या लेवल आपल्याला धरायची. तर मी लाईनीच्या साईडला चालतोय मित्रांनो, ना ना काडी अजिबात मुवमेंट करत नाही. त्याच्यानंतर आता लाईनीवर चालतोय मित्रांनो, ज्यावेळेस लाईनीवर चालतो तुमची लिंबाची काडी असू नाही तर कुठली काडी असो ती पाऊल टाकला काडीवरती आली पाहिजे, पाऊल टाकला काडीवरती आली पाहिजे, म्हणजे एकाच पावलाला काडीवरती आली पाहिजे, त्यावेळेस ती आपली समजा ती ही लोड लाईन आहे. आता तुम्ही परत बघा, मी रिटर्नला येतोय, मी रिटर्नला येताना सुद्धा पायवरती बघितला, पाय ठेवला काडीवरती आली, पाय ठेवला काडीवरती आली, प्रत्येक पावलाला काडीवरती आली. म्हणजे याचा अर्थ काय, ही लाईन लोड लाईन आहे. आता छोटी गाडी घेतली त्यामुळे ती चिरली. तर अशा पद्धतीने आपण लिंबाच्या काडीवर सुद्धा भरलेली लाईन चेक करू शकतोय. त्याच्यानंतर आपण तांब्याच्या तारीवर जी मी अडीच फुटी ही जी सळई बनवलेली तांब्याची, तर हिच्यावर सुद्धा आपण लोड लाईन कशी चेक करायची, तर एकदम सोपी पद्धत मित्रांनो. आता हे दोन होते एकदम कॉमन पद्धत, म्हणजे चालून ती चेक करायची. त्याच्यानंतर थोडा वेगळा विषय याच्यावर तांब्याच्या तारीवर, याच्यावर सुद्धा आपण कशा पद्धतीनं पॉईंट चेक केला जातो. तर काय करायचं, दोन तांब्याच्या तारी जर असं अडीच फुटी तारी मित्रांनो, या लाईनीवर उभं राहायचं आहे. थोडी इकडे असे या साईडला बस, तर लाईनी उभं राहायचं, पुढे तरी फक्त मी दिसलं पाहिजे. त्याच्यानंतर ही ह्या हातातली म्हणजे डाव्या हातातली जी तार आहे ती जमिनीला अर्थिंग करायची. जरी आपल्या पायात चप्पल असली, कारण उन्हाचा आपण बिना चपलीचा शेतात फिरू शकत नाही, तर मग अर्थिंग कशी भेटते मित्रांनो, एकदम सोपी पद्धत आहे. अर्थिंग आम्ही कशी देतो, जरी पायात चप्पल असली तरी अर्थिंग आम्ही कशा पद्धतीने देतो हे तुम्ही लक्षात घ्या. बऱ्याच जणांचे मेसेज होते, सर तुम्ही चप्पल घालता आणि पॉईंट चेक करता, ते कसं अर्थिंग भेटते का? मित्र <coughs> हो भेटते, एकदम सोपी पद्धती मित्रांनो. अर्थिंग घ्यायची म्हणजे काय अवघड नाही. तर पूर्ण थोडं पाठीमागून दाखव, पूर्ण दिसतंय का पूर्ण? या बा, डाव्या हातातली काडी ती थोडी एक जमिनीत जवळजवळ एक इंच खाली खोचून घ्यायची, त्याला डावा हात पूर्ण आपला कनेक्ट करून द्यायचा. पायात चप्पल असली तरी अडचण नाही, फक्त लाईनीवर उभं राहायचं. आणि उजव्या हातात ही तांबेच तार अशी सरळ धरायची ह्या पद्धतीनं. त्याच्यानंतर ही सरळ घातल्यानंतर आपण फक्त स्टेबल उभं राहायचं आहे. ऑटोमॅटिक तुमचं ती जे आता तांब्याची रॉड आहे तो मुवमेंट करणार. तर पहिला तो मित्रांनो आपण आता एकदम लगेच स्टार्ट करू. मी इथं उभं राहिलो, अर्थिंग आपण दिलेली, लाईनीवर आपण उभं राहिलेलो आहे मित्रांनो. लगेच सुरुवात करू. पहिली ती आता लेफ्ट लाईन मित्रांनो, हळूहळू मी कुठलाच काही प्रकार करत नाही. त्याच्यानंतर ती आता राईटला जायला सुरुवात होईल. आता पुन्हा ती लेफ्ट लाईन मित्रांनो, पूर्ण लेफ्टला आली. त्याच्यानंतर आता सेंट्रलला जाईन. तर अशा प्रकारे आपण ही लोड लाईन अशा पद्धतीने सुद्धा चेक करू शकतो. एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो, ज्यावेळेस आपण ही अर्थिंग देतो त्यावेळेस आपल्या हातातली जी तांबेच तार आहे, मी आता अर्थिंग दिलेली, थोडं पुढे येऊन दाखवा, झूम थोडं जवळ येऊन दाखवा, तार पण दिसली पाहिजे. आता ही रॉड लेफ्टला येणार मित्रांनो, खूप स्लो पद्धतीने येणार. हात एकदम मोकळा धरायचा आहे, म्हणजे पॅक पण नाही, त्याला फिरायला मुवमेंटला थोडं रिल्ल राहायला पाहिजे. आता ही राईटला जाईन, त्याच्यानंतर परत लेफ्टला येईन. अशा पद्धतीने ही मुवमेंट होती आणि परत सेंट्रलला जाणार. म्हणजे ही लोड लाईन आहे. तर मित्रांनो खूप सोप्या पद्धतीने हा विषय आहे. पहिली तांबेची तार आहे ती लेफ्टला येते, त्याच्यानंतर ती राईटला जाते.
राईटला जाऊन ती परत दंब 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 नाही ती लेफ्टला येते, लेफ्टला येऊन ती परत सेंटर झाला पाहिजे तिचा, तर ती लाईन लोड लाईन. जर मग पुढच्या वेळेस सांगतो मी त्याच्यानंतर बाकीच्या मुवमेंट काय झाल्यावर. आणि एक अशी सुद्धा पद्धत आहे की आपण ही लोड लाईन आता कशी चेक करायची, तर आपण साडेतीन फुटीचे लोखंड रॉड घेतो, त्याच्यातसुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीनं लोड लाईन चेक करता येते. तर आपण ज्यावेळेस फक्त असं चालायचं आहे, आता मी तांब्याच्या तारीवर तुम्हाला चेक करून दाखवतो. मी रॉड <clears throat> आणलेला आहे तरी पण मी तुम्हाला तांब्याच्या तारीवर चेक करून दाखवतो, नाही तर परत बोलशाल तुम्ही कमेंट करशाल मला, मी त्याच्यापेक्षा रॉडवर चेक करतो. आता हा साडेतीन फुटी लोखंडी रॉड, याच्यावर पण लोड लाईन कशी चेक केल्या जात्या, तर ह्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला तुम्हाला मी दाखवलेलंच आहे की अशा पद्धतीने इथं बोटावर धरायचं आहे तारी आणि अंगठा आपला तिसऱ्या बोटावर आला पाहिजे. तर अशा पद्धतीने धरून आपल्याला ही बिंबीच्या पॅरलल उचलायची. तर ही आपल्या जगभरात प्रख्यात झालेली, आता म्हणजे महाराष्ट्रात प्रख्यात झालेली साडेतीन फुटी रॉड, याच्यावर सुद्धा बऱ्यापैकी पॉईंट सक्सेस होते मित्रांनो. बऱ्यापैकी म्हणजे एक ऐंशी टक्के ऐंशी पंच्याऐंशी टक्के पॉईंट सक्सेस आहे तारीवर. पण आपल्याला जर विश्वास नसेल तर आपण इथे चारही गोष्टी सुद्धा चेक करून पॉईंट फायनल करू शकते. कारण पारंपरिक पद्धतीने आपण नारळ, लिंबाची काडी आणि तांब्याची तार ह्या तीन पारंपरिक पद्धत मी आधी ह्या चेक करायचं, नंतर ही चौथी टेक्नॉलॉजी ॲड केलेली एक चार महिन्यापासून, हिच्यावर सुद्धा मी ही त्या चेक करतो. तर आपण ज्यावेळेस ही चाललोय अशी धरली या पद्धतीनं, त्या लाईनीवर चाललोय, एक पाऊल उचलला तार पाठीमागं, एक पाऊल उचलला तार पाठीमागं, हे बघा पुढे येत नाही ती, म्हणजे ती लोड लाईन आहे. आता हे परत पाऊल उचलला चाललो लोखंड रॉड पाठीमागं, परत हे चाललो या पद्धतीनं ही रॉड पाठीमागं, आणि ह्याच दिशेने मी परत पाठीमागं चाललेलो आहे, दोन्ही साईडनं चेक करतोय, तर परत ही रॉड पाठीमागं, पण चाललो एक पाऊल टाकला रॉड पाठीमागं, म्हणजे प्रत्येक एक दीड पावलाला आपल्याला तो रॉड पाठीमागं आला पाहिजे असे. आणि इथं हा आपला क्रॉस आहे, इथं या ठिकाणी हा सेंटर आहे. तुम्ही कुठून फिरा अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही लोड लाईनी अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकताय. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील. ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ पोहोचत जातील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.